मार्केटमध्ये नवीन आलं आहे, वर्षभर टिकू शकतात असं, एक डार्कमध्ये आणि एक लाईटमध्ये. तुमच्या इकडचं एकदम युनिक आयटम आहे, जेणेकरून तुम्हालाही कळेल की आम्ही नक्की काय विकतोय.
काय बोलतो, हे साडेतीनशे रुपयाला.
हा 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 चाळीस रुपये आणि हा तर त्याला हे भरीव करण्यासाठी हे पंचवीस रुपये स्क्वेअर फीट.
हां, आणि समोर इथे गणपतीची मूर्ती आहे. उत्सवाच्या काळामध्ये असं स्वस्त आणि मस्त ठिकाण असेल ना तर सर्व लोकांसाठी ते बरं पडतं. अडीचशे रुपयाला बारा, तर ह्याचा आपल्याला यूज आहे.
एकशे वीसला पाच मिळतील. हां हां याच्यात दोन व्हरायटी आहे.
दोनशे रुपयाला बारा.
लोकांना एवढी आवडते की लोक घेऊनच जातात.
तर हे बघा, इथे आपण स्वराज्य बिल्डिंग आहे, सहा नंबर बिल्डिंग, तिकडे आपण जात आहोत. या पूर्ण रस्त्याचं नाव आहे एकनाथ घाडी मार्ग आणि इथे लोकेशन म्हणजे इथेच बाजूला जवळच इथे महात्मा फुले कॉलेज आहे आणि या गल्लीच्या बरोबर समोर इथे इंडियन कॅन्सर सोसायटी आहे आणि त्याच्या बरोबरच अपोजिट साईडला या गल्लीमध्ये आपण आता जात आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील परेल विभागातील असलेल्या भोईवाडामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू बघणार आहोत, म्हणजे सगळे आर्टिफिशियल फ्लॉवर आणि इतर गोष्टी. कसं आहे की उत्सवाच्या काळामध्ये असं स्वस्त आणि मस्त ठिकाण असेल ना तर सर्व लोकांसाठी ते बरं पडते, कारण कसं उत्सव म्हटला तर ऑलरेडी मोठा खर्च आपल्यासमोर उभा असतो आणि अशा वेळेला अशी ठिकाणं लोक शोधत असतात. आणि तसंच बघायला गेलं तर असे पण भरपूर असतात ज्यांना स्वतःच्या गणपतीसाठी स्वतः डेकोरेशन करायचं असते, कारण त्याची मजा पण काही वेगळीच असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या ठिकाणी आपण आलो आहे, ज्या मित्रांनी आपल्याला चालू केलेलं आहे त्याच्या इकडे किती रुपयापासून सुरुवात होते, काय काय त्याच्याकडे ऑप्शन अवेलेबल आहे, त्याचा आपण यूज कसा करू शकतो आणि इतर गोष्टी. तर चला गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे आपण बघू शकतो अक्ष कलागंध, खूप छान नाव आहे याचं. तर इथे आपण बघूया की सजावटीसाठी लागणारे आर्टिफिशियल सुट्टी फुले व लडी तसेच फुलांचे तोरण यांच्या इकडे मिळते आणि इकडला आपण हा ॲड्रेस बघू शकतो आणि हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. चला बघूया. नमस्कार मित्रा, हा नाव का तुझं?
नमस्कार नमस्कार. ओमकार सावंत.
अच्छा, ओमकार सावंत इथे आपल्या सोबत. इथे मला सांग की गणेशोत्सवासाठी तू हा आता व्यवसाय केलेला आहेस, तो तू तुझा हा पहिला वर्ष आहे की तू यापूर्वी पण केला होतास?
नमस्कार. हे पहिलंच वर्ष आहे. अक्षकला या कलागंध या नावाने आम्ही पहिल्यांदाच सुरुवात केली आहे. हे आमचं पहिलंच वर्ष आहे.
ओके, अच्छा. आणि मग समजा तुझ्याकडे कोणी खरेदीसाठी वगैरे आलं तर त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे किती रुपयापासून इथे खरेदी करू शकतात ते?
इथे आपल्याकडे दोन रुपयापासून जे तुम्हाला पाहिजे तशा व्हरायटीमध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मिळतील खूप कमी किमतीत.
अच्छा, आणि काय काय बघायला मिळेल इकडे?
आपल्याकडे आता आहे तिथे तोरणं. पहिले तर तुम्हाला आपल्या घराला लागणारे पहिलं तोरण इथून सुरुवात करू.
हां,
ह्याच्यात खूप खूप व्हरायटी आहे, तुम्हाला पाहिजे तसे.
ओके.
ह्याचीही कमी रेंजपासून सुरू आहे.
अच्छा, आणि म्हणजे हे क कापडामध्ये आणि प्लॅस्टिकमध्ये दोन्ही पण आहेत ना हे?
हो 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 दोन्ही तुम्ही वर्षभर टिकवू शकतात असं आहे.
अच्छा, हां. आणि आजकाल कसं आहे की लोक खरी फुलं दरवाजाला लावतात खरी, पण ती कशी सारखी सारखी चेंज करावी लागतात.
हम्म. हो हो
आता आमच्या घरी पण हे लावलं आहे ना, ते मला वाटतं दिवाळीमध्ये लावलं आहे, पण अजून ते काय टेन्शन नाही.
हो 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 हो.
आणि कसं धुतलं की नवीन.
धुतलं की नवीन, आणि कसं एक काही फ्रेशमेंट कायम फ्रेश राहतं हे असं.
हां हां. आणि याची तरी प्राईस रेंज काय तरी?
ह्याची आपली एकशे चाळीसपासून सुरू ते चारशेपर्यंत आहेत.
अच्छा, एकशे चाळीस रुपयापासून चारशे रुपयेपर्यंत जशी व्हरायटी.
हां हां, तीन फूट ते पाच फूट, आपल्याकडे दहा फुटापर्यंत सगळे अवेलेबल आहे, जसं तुमची डिमांड असेल.
काय बोलतो, म्हणजे दहा फूट म्हणजे ती दहीहंडीला पण होऊ शकते.
हो, दहीहंडी, हो हो, दहीहंडीला पण होऊ शकते.
हां ठीक आहे, चालेल.
हां हां.
तर हे बघा, इथे अशा प्रकारचे लटकन पण सर्व दिसत आहेत.
हो हो.
लटकन पण भारी वाटतात. त्यांची लटकनची प्राइस काय या?
ही हा आमचा सर्वात जास्त विकला जाणारा माल आहे. हा ह्याची चारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि ते सर्वात लोएस्ट पन्नास रुपयापासून चालू आहे.
अच्छा, म्हणजे ही ओके.
हां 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 हां.
हे बघा, ही पन्नास रुपये. ही ॲक्च्युली मस्त आहे, म्हणजे लाईनीमध्ये सर्व सोडण्यासाठी.
हो हो, त्याच्यात दोन्ही व्हरायटी आहेत, एक छोटी आणि त्यात मोठी साईज, असे दोन्ही आहेत. हां.
अच्छा, आणि हे वाले कसे?
हे गोंडे आपल्याला एकशे वीसला पाच मिळतील.
एकशे वीसला पाच.
पाच, हा हो हो.
मस्त.
त्याच्यात मल्टी कलर आणि द ह्यात दोन कलर, म्हणजे तीन व्हरायटी आहेत. हो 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 हो.
अच्छा, म्हणजे इथे ऑप्शन पण आहेत अशा प्रकारे. आणि ह्याला काय बोलणार आपण?
ह्याला वेस्टेरिया बोलतात, जे आपण वरती लटकवतो ना छताला.
बरोबर, हां, पण ॲक्च्युली ते लटकवल्यावरती ना जबरदस्त वाटतं एकदम.
हां. हो हो, एकदम छान वाटतं, लुक भरून येतो पूर्ण.
हां, मग हे तर पूर्ण बंच असतो, तो किती रुपयाचा तो?
हा एक अडीचशेला आहे, बारा ब बारा स्टिकचे हे असतं.
अच्छा, हे बघा, अडीचशे रुपयाला बारा. आणि हा जबरदस्त वाटतोय, मस्त वाटतं एकदम.
हो,
आणि बघा, इथे अशा प्रकारच्या वेली पण आहेत.
वेली आहे.
वेलीचा कसा हा?
हा वेली दोनशे रुपयाला बारा येतात. हां हां, ह्याच्यात दोन व्हरायटी आहेत.
अच्छा, दोनशे रुपयाला बारा. अच्छा, पानांची बघा वेगळी वेगळी या ठिकाणी. म्हणजे जर कोणी समजा हे घेतलं किंवा ते घेतलं, पहिल्यावाले घेतले, तर ते गणपतीच्या बॅक साईडला ते सोडू शकतात ते.
हां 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 हां. बॅक साईडला, हा हा, खूप सु सुंदर दिसतं आणि ते बघायलाही छान वाटतं.
हां, मस्त वाटतं एकदम.
हां हां.
आणि इथे बघू शकतो आपण अशा प्रकारच्या पण वेली आहेत.
आणि त्याच्यातच आपल्याकडे ही जाळी आहे, ज्याला आपण किती एक्सटेंड करू शकतो आणि कितीही उंचही करू शकतो, दोन प्रकारे करू शकतो आपण.
अरे भाई, एक नंबर आहे. म्हणजे कसं आहे, समजा ही जाळी घेतली तर एखाद्याची शॉर्ट जागा समजा एवढीच जागा आहे, त्यांनी एवढीच थांबवली.
हां हां. हो हो.
एखाद्याकडे मोठी जागा आहे तर तो तिकडे, हां, हे मला खूप आवडलं.
त्यांनी एक्सटेंड करू शकतो किंवा त्याची जागा उंच असेल तर उंचही करू शकतो.
हां,
त्याच्यात दोन व्हरायटी आहेत, त्याच्यातही सेम.
अच्छा, सेम पानांची व्हरायटी.
हां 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 हां.
आणि ह्याची काय किंमत आहे तरी?
ह्याची आपली साडेतीनशेपासून स्टार्टिंग आहे.
काय बोलतो, हे साडेतीनशे रुपयाला.
हां हो हो हां हां.
मस्त. आणि हे ॲक्च्युली सगळ्या अशा गोष्टी आहेत ना की घ्या, खरेदी एकदाच करायची आहे, पण त्याचा यूज अनेक वेळा आहे.
हो. आणि हे तुम्ही लास्टच्या मुमेंटलाही करू शकता, असं काही नाही की चार दिवस आधी, पाच दिवस आधी, हे लास्ट मुमेंटला नेऊन डेकोर सजवू शकता तुमचा.
हां हां, कारण असे पण भरपूर लोक आहेत ज्यांना जे कामामुळे व्यस्त असतात, हां, आणि इमर्जन्सीमध्ये पळायला लागते.
वेळ नाही मिळत, व्यस्त असतात. हो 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 हो.
हा एकदम मस्त ऑप्शन आहे, भारी. तर मित्र, आता आपण बघूया तुझ्याकडले फोम. फोम कसं काय, त्याची काय किंमत वगैरे कसं काय?
हे फोम तुम्हाला मल्टी डिझाईनमध्ये आणि तुमच्याप्रमाणे बनवून मिळतील. ह्याची छोटी साईज आहे ह्यात, त्याच्यात तुम्ही हे असे मल्टी प्रकारे करू शकता. ह्याची किंमत साडे बारा बाराशे आहे.
ओके.
ह्याची हाईट जवळजवळ सात फूट आहे.
अच्छा, सात फुटाचा.
हां हां हां, ह्याच्यात आपल्याकडे खूप व्हरायटी आहे.
ओके.
त्याच्या फुलानुसार त्याची प्राइस रेंज चेंज होते आणि त्याच्या फोम साईजनुसार.
हां. हां. आणि
आता हा तो जो बाराशेला आहे तो हा आपल्याकडे तो बाराशे पन्नासला आहे, तर हा बाराशेला आहे.
अच्छा.
हां, ह्याच्यात फुलांची जास्त हे आहे आणि ह्याच्यात आपण ग्रीनरी खूप भरलेली आहे.
हां. हां.
हम्म.
तर हे बघा इथे फोमचे पण अशा प्रकारे ऑप्शन आहे. फोम म्हणजे कसं एक टेन्शन नसते की गणपतीच्या बॅक साईडला वगैरे फ्रेमिंग मारली पट्ट्यांची की त्याला लावलं की आणि ख आणि खरं म्हणजे हा असावाला डेकोरेशन जबरदस्त वाटतो.
हम्म. हो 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 हो. तुम हो हो हो.
मधल्या ब्लँक जागेमध्ये ते वेली वगैरे सोडल्या ना भारी वाटेल.
हो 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 हो.
पण असे पण असतात जे फक्त फोम घेऊन सेपरेट फुलं करतात.
हो हो. हो हो. हे काय त्यांच्यासाठी आपल्याकडे आहेत ना, नुसते फोमही मिळतील दोन साईजमध्ये.
हां.
हा चाळीस रुपये आणि हा साठ रुपये.
अच्छा, हे दोन प्रकार.
हां, आणि ह्याच्यात तिसरी साईजही येते जी मोठी असते, जे बॅकग्राऊंडला यूज केली जाते.
ओके.
जसं काय आपण थोडं दाखवू शकतो की आम्ही एक क्लायंटची रिक्वायरमेंट बनवून ठेवलेली आहे की त्यांना तशी डिझाईन पाहिजे असेल तर आपण डिझाईनही बनवून देतो.
हां. हां. ओके. आणि आता समजा हे फोम घेतले तर फुलांचा ऑप्शन कसा काय असेल मग?
हां. हम्म. हे बघा, हे फुलांमध्ये आपल्याकडे हे खूपशी व्हरायटी आहे. हे हे अडीचशे रुपयाला पासून सुरू होतात, तर ह्याच्यात गुलाब वगैरे पण आहेत. मग त्यात आजकाल जास्त ट्रेंड असलेला हे वेल्वेट गुलाब, तो आजकाल खूप चालतोय आणि खूप क्लायंटची रिक्वायरमेंट आहे.
हां. हां.
तसंच सर्वात लोएस्टमध्ये हे आहेत आपल्याकडे फुल, आणि त्यांच्या त्यांना भरून काढण्यासाठी आपल्याकडे हे असे फुलाची पाना बिनांची खूप हे आहे.
ओके. हां, वेली पानं वगैरे. हां, म्हणजे हे पण लोकांसाठी चांगला ऑप्शन आहे की चाळीस रुपयाचा फोम घेतला आणि त्यांनी जी आवडते ती फुलांची सगळा बंच घेतला तर ती त्यांच्या घरी ते करू शकतात.
हम्म. हो हो खूप. हो हो. हां, हो हो हो. काय काहींना आवड असते की स्वतःचं डेकोरेशन स्वतःच करावं, तर ते करू शकतात.
हां, तेच मी ॲक्च्युली गण व्हिडिओच्या सुरुवातीला ॲक्च्युली तेच बोललो की भरपूर लोक असतात की ज्यांना स्वतःचा गणपती स्वतः डेकोरेशन केलेलं बघायचं असतो आणि ॲक्च्युली ती मजा पण वेगळी असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी आवड पण लागते तशी.
हां. हां हां. हां. हो हो हो. हो हो, मजा पण आहे. हो, आवड तर नक्कीच पाहिजे, त्याच्याने अजून रंग भरतो.
<chuckles> हां.
हां. आणि मुळात ह्या फुलांचं असं असतं की आपण पुढच्या वर्षीही ते बनवू शकतो. की
हां, आणि कसं आहे की आपल्या घरी विविध कार्यक्रम असतात.
हां, दिवाळी आली.
उदाहरणार्थ दिवाळी आहे किंवा कधी सत्यनारायणची पूजा आहे, कोणाच्या घरी लग्न आहे, तर कसं आहे की दरवाजाला आपण काहीतरी किंवा कुठे एखादी जागा असेल त्या ठिकाणी जर आपण जे आपल्याकडे आहे तेच आपण लावलं ना तर जबरदस्त वाटते.
हो हो. हो हो. हो हो. ला हो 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 हो. अरे हे बघ, हे बघ, हे आहे ना मार्केटमध्ये नवीन आलं आहे.
अरे जबरदस्त वाटतंय ते.
हो हो हो. छोटी आणि एकदम नाजूक असे वाटतात. खरं तर समोरून बघशील तर ओरिजिनल फुलंच वाटतं.
हां, आणि ना मस्त वाटतात ॲक्च्युली. याच्यामध्ये दोन शेडिंग आहेत, गुलाबाचे आहेत का हे?
हो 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 हो.
जबरदस्त, मला खूप आवडली.
हे लहान लहान टचअप द्यायला खूप सुंदर वाटतं.
हां.
एकदा बनवलं की एक तुम्हालाच मनमोहक वाटेल एकदम.
हां, आणि ह्याचं पॅकेटही आहेत काय?
हां हां, हे बघ, हे बघ, हे बघ.
पॅकेट पण भारी वाटतं ते.
हम्म.
हो. याची प्राइस काय याची?
याचं याची पंचवीसची पॅकिंग आहे. याची एकशे ऐंशी रुपयाला पंचवीस येतात.
हां.
हां हां.
अच्छा, एकशे ऐंशीला पंचवीस. पण हे मला ॲक्च्युली मला आत्तापर्यंत तुझ्या पूर्ण या शॉपमध्ये मला हे सर्वात जास्त आवडलं.
हां हां. हो हो, नक्कीच सर्वांनाच आवडेल.
जबरदस्त.
जसं तुला आवडलं तसं सर्वांनाच आवडेल.
हां, आणि खूप युनिक वाटते ॲक्च्युली ते.
हां हां.
मस्त. तर हे बघा इथे अशा प्रकारे वेगळ्या वेगळ्या गोष्टी पण आहेत जे असे आपण बॅकड्रॉप वगैरे किंवा वरती आपण टांगू शकतो.
लटकू शकतो. जसं ते वेस्टेरिया होतं त्याच्यात ह्याच्या त्याच्यातच हा प्रकार आहे.
हां हां
जे तुम्ही असं जर समजा एखादं जंगल थीम तुम्ही घेतलात तर त्याला हे भरीव करण्यासाठी हे तुम्ही टाकू शकता वर.
हां हां किंवा एखाद्याचं असं असेल की त्यांनी फक्त पडद्याचं डेकोरेशन केलं आहे प्लेन, त्याच्याकडे पण तो बॅक साईडला वगैरे लावू शकतो.
हो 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 हो
आणि सेपरेट फुल आहेत का वेगळे वेगळे अशी?
हो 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 हे पण गुलाब वगैरे आहेत.
अच्छा, म्हणजे अशा प्रकारची आहेत.
हो, ह्याच्यात दोन शेडवाले येतात आणि त्याच्यात सिंगल शेड पण येतात असेवाले.
हां,
हो हो,
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे सिंगल फुल म्हटलं तरी त्याची व्हरायटी भरपूर आहे.
खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत.
ओके.
आणि मेनली खूप चांगली क्वालिटीवाले आहेत. आणि त्यात असं सांगायचं झालं तर हे खूप चालतंच आहे.
हां, हे ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे काय, खालती असू दे नाही तर मागच्या बाजूला असू दे, लावलं ना की त्याचं टेन्शन गेला.
मॅट, ह्याला मॅट बोलतो आपण. हा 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 हो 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 खूप. आणि हे खूप भरून टाकतं बॅकग्राऊंड.
हां, म्हणजे कसं त्या ॲक्च्युली पूर्ण ग्रीनरीच्या समोर गणपती बाप्पा जेव्हा बसतो ना, ते एकदम अट्रॅक्शन तिकडे डायरेक्ट नजर जाते.
हो. हम्म, हम्म. हो हो, तर खूप छान वाटतं, खूप छान. ह्याच्यात पण आपल्याकडे दोन व्हरायटी आहेत, एक डार्कमध्ये आणि एक लाईटमध्ये.
हां, मग ह्याची किंमत काय याची?
ह्याची ह्याची एकशे दहा आहे आणि एकशे दी ह्याची एकशे पन्नास आहे.
ओके, म्हणजे लोक कसे त्यांच्या साईजनुसार ते तसं घेऊ शकतात.
हो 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 हो
एखाद्याची छोटीशी जागा असेल तर त्याला कमी लागतील, जास्त असेल तर जास्त लागतील. मस्त. आणि इथे बाजूला ही सगळी सेपरेट वेगळी वेगळी फुलं आहेत ना?
हो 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 हे सध्या माझं फेवरेट सर्वात जास्त सूर्यफूल.
हां, सूर्यफूल.
हां, आम्ही एक फोटोग्राफर आहे, त्यामुळे मला हे सर्वात जास्त आवडतं, कारण की आमचे मोस्ट ऑफ प्रॉप्स हे सूर्यफुलच असतात.
हां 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 नाही मस्त वाटतंय.
हां हां.
आणि बाजूला मिक्सिंग वाले आहेत का सगळे?
हो हो, हे मिक्सिंग तशी ते लढे आहेत जिकडे आपण स्टार्टिंगलाच बघितलेले, तेच इथे ठेवलेले, फक्त हे स्टॉक करून ठेवलेत आपण.
हां, ओके.
हे विस्तेरियामध्ये जे आपण पहिलं दाखवलं त्यात हे कलर आहेत अवेलेबल.
अच्छा. हां, आणि इथे बाजूला सगळे वेली, पानं वगैरे सगळं आहेत.
हो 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 ते पानं जे आपण दाखवली सुट्टे, जे आपण फोमला दाखवू शकतो, सॅम्पल लावलेले आहेत.
हां, तो बंच. हां, म्हणजे तिकडे त्यांनी तो फक्त एक सॅम्पलसाठी लावलायस, पण तुझ्याकडे हे सगळे असं सगळं आहे.
हो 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 हो.
सर्वात महत्त्वाचा विषय, समजा कोणाला इथे यायचं असेल तर ते त्यांनी कसं यायचं?
हम्म. हम्म. आता जर तुम्ही दादर स्टेशनला उतरून येत असाल तर बाहेरच आपल्या कैलास लस्सीच्या समोर शेअर टॅक्सी येते, त्यांना बोललात की क्रिसेंट बे, तिथून क्रिसेंट बेच्या इथे उतरलात की दोन मिनिटावर वॉकिंग डिस्टन्सवर आहे आपल्याकडे.
ओके. आणि इथे जवळचं असं दोन तीन लोकेशन काय सांगू शकतो जशी इकडे येण्यासाठी बाजूबाजूची?
Crescent Bay, Indian Cancer Society, नाही तर मातोश्री बिल्डिंग.
ओके, म्हणजे ह्याच्या ओके, म्हणजे ह्याच्या इकडे जवळ आल्यावरती समजा कोणाला कळलं नाही तर ते तुला कॉल पण करू शकतात.
हां, मातोश्री एस आर ए. हो हो, बिल्डिंग नंबर सहा विचारला स्वराज्य बिल्डिंग तर कोणीही सांगतील.
ओके, ठीक. तर हे बघा, या स्टिक आहे, ह्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे मगाशी दाखवल्याप्रमाणे की जर हा आपण सेपरेट फॉर्म घेतला ना तर ह्याचा आपल्याला यूज आहे. मित्र, हे किती रुपयाला?
हे आपल्याकडे तीस रुपयाला दहा कांड्या मिळतात. ह्याच्यात तुम्ही एकामध्ये चार स्टिक करू शकता तुमच्या साईजप्रमाणे, तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे. पण हे एवढं इझी होऊन जातं की ते आपल्याकडे पहिली पद्धत होती की टूथपिक नाही तर हिऱ्याची काठी, आम्ही त्याला इझी करून ह्या स्टिक्स आणल्या आहेत जेणेकरून लोकांना इझी होईल आणि हे घट्ट राहतात, मुळात तुटत नाही.
हां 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 ॲक्च्युली ॲक्च्युली तुझ्याकडे असे ऑप्शन आहेत ना, ज्यांना वेळ नाही आहे, ज्यांचा बजेट नाही आहे, ज्यांना चांगलं पाहिजे आहे, म्हणजे सगळ्यांवरती हा चांगला ऑप्शन आहे.
हो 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 ॲक्च्युली हां हां हो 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 ॲक्च्युली आम्ही लोकांसाठीच चालू केलेलं आहे असं म्हणायलाही काय हरकत नाही.
हां
<clears throat> हे बघ राहुल, हे जे मी दाखवतोय ना, हे जे तुला आता दाखवेन ते खूप कमी किमतीत आणि खूप क्वालिटी, एवढी क्वालिटी चांगली आहे ना, तू स्वतः बघशील तर स्वतः सांगशील.
हां हां, एक नंबर.
हे आपल्याला खूप कमी किमतीत देतो आपण, पंचवीस रुपये स्क्वेअर फीटनी देतोय, जे बाहेर खूप महाग आहे.
अच्छा, पंचवीस रुपये स्क्वेअर फीट. हां
ह्याची तुम्ही क्वालिटी बघू शकता, ह्याच्या मागे बघा.
हां.
आणि हा तुम्ही बाहेर जाऊन बघितला तर तुम्ही स्वतःहून इकडे मला शोधत शोधत याल.
<laughs> नाही, मस्त वाटतं आणि ॲक्च्युली खूप मखमली असते आणि चालायला पण भारी वाटते याच्यावरती.
हो हो, चालायला
हे कसं आपण उत्सवाच्या व्यतिरिक्त पण आपण घरी घरी पण आपण ठेवू शकतो.
घरीही कार्पेट म्हणून वापरू शकतो किंवा आता मोस्ट ऑफ हे आम्ही लोकांना सजेस्ट करतो की एक तर बॅकग्राऊंडला वापरा, नाही तर गणपती ठेवतो त्याच्यावर वापरा, जेणेकरून समई वगैरे एकदम स्थिर राहतात.
हां, बरोबर. हां, पण ॲक्च्युली भरपूर लोकांच्या तिकडे खाली म्हणजे बेसमेंटला ही गोष्ट भरपूर लोकांची असते.
हो हो हो, हे तर आपलं ऑल सीझन चालणार आहे.
हां, आणि किती रुपये म्हणाला हे?
हे पंचवीस रुपये स्क्वेअर फीट.
अच्छा, पंचवीस रुपये स्क्वेअर फीट आणि क्वालिटी याची एकदम भारी आहे.
हां, भारी आहे. एक गोष्ट राहिली सांगायची की आपण हे असे कस्टमाइज डिझाईनही घेतो.
हां
आता आपल्याकडे दाखवायला नाहीत, कारण की खूपसे लोक आता लवकर जाऊन तयारी करतात गावी जाऊन, त्याच्यामुळे ते खूपसे लोक घेऊन गेलेत ह्याच्या आधीच.
हां हां. तर हां, तर समजा घेतलं तर ह्याच्यामध्ये लोकांना वेगळ्या वेगळ्या कलरचे ऑप्शन पण भेटू शकतात ना?
तर हो हो, तुम्ही ते जे आपल्याकडे फुलं अवेलेबल आहेत त्यातले तुम्ही चॉईस केलात, आपण एक डिझाईन दाखवू, तुम्हाला आवडली तर आपण त्याच्यात बनवून देऊ शकतो. हो
ओके, मस्त. आणि ॲक्च्युली हा जर बॅकग्राऊंडला असेल ना तर कसलीच गरज नाही.
हो हो, कसलीच गरज नाही. बघू शकता एवढा फ्रेश वाटतंय, एवढी डिझाईन फ्रेश वाटते.
हां, विचार करू शकतो. हा आपल्या घरी डेकोरेशन आहे आणि समोर इथे गणपतीची मूर्ती आहे.
हां, हे बघ, हा तुला आयटम दाखवायचा राहिला, आमच्या इकडचं एकदम युनिक आयटम आहे.
अरे भाई, एक नंबर वाटतोय तो.
हो हो, सर्वांनाच आवडेल. तुझे तुझे व्ह्युअर्सही बोलतील, ॲड्रेस मागतील आमचा.
हां, नाही, आणि ॲक्च्युली कसं आहे, त्याचं कलर कॉम्बिनेशन पण एकदम भारी वाटते.
हो हो, सुंदर. ह्याच्यात पण आपल्याकडे दोन व्हरायटी आहेत.
अच्छा, मस्त वाटतं.
हां, ह्याच्यात हा डार्क आहे आणि हा लाईट आहे.
हां, पण लाईटवाला मला आवडला. कसं शेवटी प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी असते.
हो हो, लाईट लाईट. हो हो, मला वाटतं आता तू घेऊनच जाशील.
<laughs> याची काय किंमत काय?
<laughs> ह्याची आपल्याकडे साडेतीनशेला.
अच्छा, साडेतीनशे रुपये.
हां हां, ह्याची हाईट जवळजवळ पाच फूट आहे, तुम्ही बघूच शकता.
आणि हाईट काय तरी? जबरदस्त वाटतोय. हां, म्हणजे आतापर्यंत तुझ्या शॉपमध्ये मला आवडलेल्या दोन गोष्टी, हा एक आणि ती फुलं.
हां, आणि ते छोटी फुलं. हां,
हां, ती पण मला खूप आवडली. मस्त. तर हे बघा, आता आपण आलो आहोत या वेलीच्या इकडे. जसे आपण इथे तो फुलांचे सगळे लटकन बघितले, तसेच या ठिकाणी वेलींचे पण ऑप्शन असतात. मित्र, याची काय प्राईस काय?
ह्याची आपल्याला सहाशे पन्नासला दहा पीसेस मिळतील असे. हे आपण ते जाळी दाखवली बघा, त्याच्या मागेही सोडू शकतो, तसेच वरतीही सोडू शकतो छताला.
ओके. हां, ओके. आणि इथे तीन प्रकारचे ऑप्शन दिसत आहेत.
तीन प्रकार आहेत त्याच्यात, तीन व्हरायटी, एक व्हाईटमध्ये, एक येल्लोमध्ये आणि एक प्युअर ग्रीन आहे.
हां, आणि इथे बाजूला आपण बघू शकतो वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या फुलांच्या माळा आहेत.
हां, हे लटकन आहेत, हा माळ आहेत.
आणि खरं सांगायचं तर म्हणजे मला एक प्रकारे असं वाटलं की मी पूर्ण Crawford Market च फिरलो आहे.
हो हो, ॲक्च्युली आम्ही खूप कमी ह्याच्यात खूप चांगला माल आणून ठेवलाय.
हां हां, आणि व्हरायटी आहे.
हां
म्हणजे एखाद्याला एखादा समजा आला व्यक्ती आणि त्यात तो त्याला समजा आणि नाही त्याला समजा फक्त माळच घ्यायची असेल, अरे तो इथे आल्यावरती विचार करेल की कुठली माळ घेऊ याच्यातली, कारण की ऑप्शन भरपूर आहे तिकडे आपण बघू शकतो.
हां, तो घेऊनच जाणार. हां, कुठली घेऊन. हां, अजूनपर्यंत गुडलं काय आमचं की जो गिरायक आलाय तो कधीच परत गेला नाहीये खाली हात, घेऊनच गेलाय.
हां
कारण की आम्ही जसं जे क्वालिटी ठेवली आहे ती लोकांना एवढी आवडते की लोक घेऊनच जातात.
हां हां, नाही मस्त आहे. इकडे आपण बघू शकतो वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी लटकन आहेत आणि हा पण खूप छान वाटतो ॲक्च्युली.
हो, जास्त जास्वंदाचा, गणपतीला आवडणारा जास्वंद आहे.
जास्वंदी आणि तस हां तेच म्हणणार होतो, गणपतीला आवडते आणि तशा डेकोरेशनमधून आपण या ठिकाणी म्हणजे बसवू शकतो.
हो, हे तुम्ही समोरून बघितलं तरी खूप ओरिजिनल वाटतं.
ओरिजिनल ओरिजिनल आणि वेल्वेट टाईप आहे.
हो, मोगरा
आणि इथे हा आपण बघू शकतो सिंगल गजरा आहे असा, आणि हा आपण कट करून पण वेगळ्या वेगळ्या आपण करू शकतो.
पाहिजेल तसं, पाहिजेल तसं.
ह्याची काय प्राइस आहे तरी?
ह्याची साडेतीनशेला चार लावलेत आपण.
अच्छा, आणि त्याची हाईट काय तरी?
ह्याची पाच फूट असेल, पाच साडेपाच फूट असेल.
अच्छा, तर मित्रा thank you. Actually गणेशोत्सवाच्या काळामध्ये तुझी ही व्हरायटी लोकांपर्यंत पोहोचवायला तू मदत केलीस.
धन्यवाद.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अक्ष कलागंधमध्ये मी आलो होतो ना आणि भरपूर काय काय बघायला मिळालं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बजेटमध्ये होतं आणि ते खूप आवडलं मला.
हो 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 हो
एक महत्त्वाचा प्रश्न अजून एक की समजा कोणी समजा पोचू शकेल पोचू शकत नसेल आणि त्यांनी समजा डिलिव्हरीचा ऑप्शन विचारला तर डिलिव्हरी तुझ्याकडनं होऊ शकते का?
डिलिव्हरी तर होऊ शकते, पण आम्ही रिक्वेस्ट करे करू की तुम्ही स्वतः या आणि इकडचा जो हे आहे तो अनुभवा, त्याची क्वालिटी अनुभवा, जेणेकरून तुम्हालाही कळेल की आम्ही नक्की काय विकतोय.
हां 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 बरोबर.
म्हणजे तुम्हीही चार लोकांना सांगू शकतात की तिकडे जाऊन अनुभवा.
हां, आणि कसं आहे की एखाद्याने खरेदी केल्याच्या नंतर दुसऱ्याला तेव्हाच सांगेल जेव्हा त्याला आवडेल.
हो हो हो.
हां ठीक आहे, चला. आणि मला सांग ह्याचं टायमिंग काय आहे?
आ- आपला सकाळी अकरा ते रात्री बारापर्यंत चालूच असतो, कधीही या.
ओके ओके. आणि समजा इथे कोणी आलं, कोणाला कळलं नाही कळलं वगैरे तर ते दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात.
हो हो हो, माझा नंबर असेल ओंकार सावंत, कधीही फोन करा, तुमच्यासाठी कधीही अवेलेबल आहे.
ओके ठीक आहे, चालेल. Thank you आणि भेटून मस्त वाटलं. गणपती बाप्पा.
धन्यवाद. मोरया.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती अक्ष कलागंध या शॉपला, म्हणजे शॉपच तसं म्हणता येईल. म्हणजे तो मुलगा होता जो याचं नाव होतं ओमकार सावंत, त्यांनी या व्यवसायामध्ये आलेला, म्हणजे पहिल्याच वर्ष त्याचा हा व्यवसाय आहे. ॲक्च्युली व्यवसायामध्ये उतरणं ही खूप लोकांची इच्छा असते, पण कुठेतरी सुरुवात करण्याची गरज असते आणि या मित्रांनी ती सुरुवात केलेली आहे. भरपूर लोकांचा त्याला रिस्पॉन्स आहे, म्हणजे जवळपासचे लोक. पण कसं आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काहीतरी ऑप्शन लागतो, तो शेवटी आपण माध्यम होतो आणि तुम्ही पण असे आहात की त्या ठिकाणी येऊन म्हणजे ते खरेदी वगैरे करतात, त्याच्यामुळे ह्याची क्रेडिट सर्व तुम्हाला सर्वांना जाते. तर या ठिकाणी आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त दोन रुपयापासून चालू होतं आणि चांगल्या व्हरायटीचं होतं आणि खूप सारे ऑप्शन होते. म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे की खूप लोक असे असतात ज्यांना स्वतःचं डेकोरेशन स्वतः करायचं असतो, कारण कसं मार्केटमध्ये आजकाल महागाईमुळे डेकोरेशनची किंमत वगैरे भरपूर वाढलेली आहे, म्हणून अशा लो- गोष्टी लोक जास्त प्रिफर करतात. आणि याचा अजून एक फायदा असा असतो की आपण तो त्याचा यूज भरपूर वेळा करू शकतो, म्हणजे आपल्या घरातील वेगळ्या वेगळ्या उत्सवाच्या निमित्त तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता. जास्तीत जास्त माहिती द्यायचा नक्कीच प्रयत्न केला. अधिक माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती त्या ओमकार सावंतला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आता हा व्लॉग आपण इथेच संपवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत ganpati bappa morya.